शेतकरी मित्रांनो, आज आपण जानेवारी महिन्यामध्ये मालामाल करणारे भाजीपाला पिकं याची माहिती आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आता आपण जर का बघितलं तर भाजीपाला हा 12 महिने त्या ठिकाणी घेतला जातो. म्हणजे आपण कोणत्याही ऋतूमध्ये, कोणत्याही महिन्यामध्ये त्या ठिकाणी भाजीपाला या पिकाची लागवड त्या ठिकाणी करू शकतो. परंतु आता पुढे उन्हाळा येणार आहेत आणि आता समजा डिसेंबर आहेत आणि पुढे जानेवारी आहेत. जानेवारीच्या मध्ये जर का आपण चांगल्या प्रकारची भाजीपाला पिकाची लागवड केली म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये, तर आपल्याला जो पुढचं सीझन आहे म्हणजे उन्हाळ्याचं, तर आपल्याला त्या सीझनला चांगल्याच प्रकारचा बाजारभाव आपल्याला बघायला भेटेल. म्हणजेच बऱ्याचशा भागामध्ये एखाद्या वेळेस उन्हाळ्यामध्ये पाण्याची कमतरता असते आणि ज्याच्या बाशी जर का पाणी असलं, म्हणजे ज्या शेतकऱ्यापाशी जर का पाणी असलं तर ते पाण्यावाले शेतकरी हे भाजीपाला पिकं त्या ठिकाणी घेऊ शकता, जेणेकरून त्यांना उन्हाळाभर चांगल्याच प्रकारचा उत्पादन ती भाजीपाला पिकं मिळवून देऊ शकता. तर मित्रांनो, आता नेमकं आपण जानेवारी महिन्यामध्ये कोणत्या कोणत्या भाजीपाला पिकाची लागवड करू शकतो, जेणेकरून आपल्याला चांगला उन्हाळाभर त्या ठिकाणी ती पिकं पैसा मिळवून देऊ शकता. सुरुवातीला आपण जानेवारी महिन्यामध्ये काकडी या पिकाची लागवड त्या ठिकाणी करू शकतो. काकडी हे पीक जर का आपण बघितलं तर काकडी हे पीक आपण 12 महिने त्या ठिकाणी लागवड करू शकतो. म्हणजे कोणत्याही ऋतूमध्ये त्या ठिकाणी काकडी या पिकाची आपण लागवड करू शकतो. परंतु आपण जानेवारी महिन्यामध्ये जर का काकडी या पिकाची लागवड केली तर आपल्याला उन्हाळ्यामध्ये काकडी या पिकाला चांगल्या प्रकारची डिमांड असते. काकडी या पिकाला उन्हाळ्यामध्ये चांगल्या प्रकारची मागणी असते. तर त्या हिशोबानंच जर का आपण उन्हाळ्यामध्ये आपल्याला काकडी पिकाची उत्पादन त्या ठिकाणी काढायचं असलं तर आपण जानेवारी महिन्यामध्ये काकडी या पिकाचं लागवड त्या ठिकाणी करू शकतो. जेणेकरून जानेवारी महिन्यामध्ये जर का आपण लागवड केली तर आपल्याला मार्चमध्ये सुरुवातीच्या आठवड्यामध्ये त्या ठिकाणी काकडी हे हार्वेस्टिंगसाठी येऊ शकतं. म्हणजेच आपलं सुरुवातीच्याच उन्हाळ्यामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचे उत्पादन काकडी हे पीक मिळून देऊ शकतं. आपण जानेवारी महिन्यामध्ये काकडी या पिकाची लागवड त्या ठिकाणी करू शकतो. तर मित्रांनो, दुसरं जर का आपण पीक घेतलं तर दुसरं पीक म्हणजे भेंडी. आपण भेंडी या पिकाची लागवडसुद्धा त्या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये करू शकतो. मित्रांनो, भेंडी या पिकाची लागवडसुद्धा 12 महिन्यामध्ये आपण कोणत्याही महिन्यामध्ये करू शकतो. परंतु आपण बाजारभावाचा आढावा घेता किंवा बाजारभावाचं एक विचार जर का केला तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला चांगल्याच प्रकारचा बाजारभाव त्या ठिकाणी मिळू शकतो आणि त्याच्यासाठी आपण जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा भेंडीची लागवड करू शकतो. तर मित्रांनो, भेंडीची लागवड करत असताना आपल्याला भरपूर काही मार्केटमध्ये नवनवीन व्हरायट्या आहेत, नवनवीन कंपन्या आहेत. तर त्या कंपन्यापैकी तुम्ही कोणत्याही भेंडीची म्हणजे चांगल्या अनुभव किंवा प्रतिष्ठित जे शेतकरी असतात तर त्या शेतकऱ्यांचा एक्सपिरियन्स घेऊन म्हणजे अनुभव घेऊन त्या भेंडीची लागवड तुम्ही त्या ठिकाणी करू शकता.
आपल्याला एकंदरीत भेंडी आणि काकडी या पिकाची आपण त्या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये लागवड करू शकतो, जेणेकरून आपल्याला उन्हाळाभर त्या ठिकाणी हे पिकं उत्पादन मिळवून देऊ शकतात. त्याच्यानंतर मित्रांनो, आपण वाटाणा या पिकाची सुद्धा आपण त्या ठिकाणी लागवड करू शकतो, जेणेकरून वाटाणा या पिकाची आपण जर का लागवड केली तर आपल्याला सुद्धा चांगल्या प्रकारचा बाजारभाव देखील बघायला भेटेल आणि चांगल्या प्रकारचं उत्पादनसुद्धा आपल्याला वाटाणा या पिकात बघायला भेटेल. त्याच्यामुळं आपण जानेवारी महिन्यामध्ये वाटाणा या पिकाची सुद्धा आपण त्या ठिकाणी लागवड करू शकतो. तर मित्रांनो, आपण चौथं पीक जर का बघितलं तर चौथं पीक म्हणजे आपण त्या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये गोबी या पिकाची सुद्धा लागवड त्या ठिकाणी करू शकतो. गोबी या पिकाची जर का आपण लागवड केली तर गोबी या पिकाला जानेवारीमध्ये जर का आपण याची लागवड केली तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्चच्या एंडिंग लोक याची हार्वेस्टिंग त्या ठिकाणी येऊ शकते. म्हणजे आपण मार्च एप्रिलला आपली त्या ठिकाणी गोबीची हार्वेस्टिंग चालू शकते. आणि मार्च एंडिंगला बऱ्याचशा शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रॉब्लेम असतो. त्याच्यानंतर उत्पादन घेण्यामध्ये म्हणजे पाण्याचा शॉर्टेज असल्यामुळं भाजीपाला उत्पादन ते शेतकरी घेत नाही. <clears throat> तर आपण जर का गोबीची जानेवारी या महिन्यामध्ये जर का लागवड केली तर आपल्याला गोबीला चांगल्या प्रकारचा बाजारभाव त्या ठिकाणी मिळू शकतो. तर आपण गोबीची सुद्धा त्या ठिकाणी जानेवारी महिन्यामध्ये लागवड करू शकतो. त्याच्यानंतर आपण पाचवं पीक जर का बघितलं तर पाचवं पीक म्हणजे टोमॅटो. शेतकरी मित्रांनो, भरपूरशा शेतकरी हे टोमॅटोची त्या ठिकाणी उत्पादन घेत असतात. टोमॅटोचं मार्केट, टोमॅटोचा जो भाव आहे तर तो भाव म्हणजे चांगल्याच प्रकारचा एखाद्या वेळेस जर का चढला, म्हणजे चांगल्याच प्रकारचा भाव जर का वाढला तर टोमॅटो हे पीक शेतकऱ्याला चांगल्याच प्रकारचं मालामाल त्या ठिकाणी करत असतं. आणि आपण जर का यावर्षीचा सरासरी विचार केला तर यावर्षीला बऱ्यापैकी टोमॅटोला बाजारभाव होते. याचं कारण म्हणजे असं की टोमॅटो हे पीक पाण्याअभावी भरपूरशा शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी खराब झालं. तर मित्रांनो, टोमॅटोला यावर्षी म्हणजे चांगल्याच प्रकारचा बाजारभाव आपल्या शेतकरी बांधवांना मिळाला. म्हणजे पाण्याअभावी काही पिकं खराब झाली, काही पिकं थोडेफार चांगले असले तर त्या चांगल्या पिकाच्या माध्यमातून भरपूरशा शेतकऱ्यांनी टोमॅटोला म्हणजे त्या ठिकाणी बऱ्यापैकी पैसा मिळवून दिला. जानेवारी महिन्यामध्ये टोमॅटोची सुद्धा त्या ठिकाणी लागवड करू शकता, जेणेकरून टोमॅटोची जर का तुम्ही जानेवारी महिन्यामध्ये लागवड केली, तुमचा टोमॅटो जी हार्वेस्टिंग आहे ती हार्वेस्टिंग एप्रिल महिन्यामध्ये त्या ठिकाणी येऊ शकते. आणि एप्रिलमध्ये कडाक्याची म्हणजे चांगल्याच प्रकारचं ऊन असतं आणि उन्हामध्ये आपला जो भाजीपाला आहे हा भाजीपाला त्या ठिकाणी येऊ शकतो. भरपूरशा शेतकऱ्याला उन्हाळ्यामध्ये पाण्याचा प्रॉब्लेम असतो आणि पाण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं ती भाजीपाला पिकं त्या ठिकाणी लागवड करत नाहीत. <clears throat> तर मित्रांनो, आपण जर का अशा या भाजीपाला पिकाची लागवड केली तर आपल्याला त्या ठिकाणी एक चान्स असतो की आपल्याला चांगल्या प्रकारचा बाजारभाव मिळू शकतो. तर मित्रांनो, तुम्ही टोमॅटोची सुद्धा त्या ठिकाणी लागवड करू शकता, जेणेकरून तुम्हाला बऱ्यापैकी भाव राहील आणि बऱ्यापैकी तुमचं उत्पादन त्या ठिकाणी मिळू शकतं. तर मित्रांनो, आपण जानेवारी महिन्यामध्ये कोणत्या कोणत्या भाजीपाला पिकाची लागवड करू शकतो, जेणेकरून आपल्याला रेटसुद्धा मिळेल आणि उत्पादनसुद्धा आपलं चांगलं राहील. पण जानेवारी महिन्यामध्ये हे लागवडचं जी भाजीपाला पिकं आहेत तिची माहिती बघितली, परंतु आपण बरेचसे शेतकरी काही जानेवारी महिन्यामध्ये म्हणजे मांगपुढी त्या ठिकाणी लागवड करत असतात. जानेवारी महिन्यामध्ये आपण कोणत्या तरी तारखेला त्या ठिकाणी लागवड करत असतो.
परंतु आपण कोणत्याही पिकाची जर का लागवड केली तर आपल्याला सुरुवातीला ती पिकं शिलगण्यास थोडासा वेळ घेऊ शकतात, कारण की थंडी ही थोडी जानेवारी महिन्यामध्ये बऱ्यापैकी राहते आणि त्या थंडी अभावी आपली जी सुरुवातीला जी पिकं आहेत तर ती पिकं थोडासा वेळ त्या ठिकाणी घेऊ शकतात. परंतु जसं जसं आपला महिना बदलत जाईल, म्हणजे जानेवारीच्या नंतर फेब्रुवारी, तर आपल्याला त्या ठिकाणी बऱ्यापैकी ग्रोथ होताना दिसन, बऱ्यापैकी आपली पिकं त्या ठिकाणी डेव्हलप होताना दिसन. तर याच्यासाठी आपल्याला दुसरं जे न्यूट्रिशन मॅनेजमेंट आहे, त्याच्यानंतर खत व्यवस्थापन आहे, त्याच्यानंतर औषध व्यवस्थापन आहे, हे सर्व एकदम व्यवस्थित घेणं खूप गरजेचं आहे. तर अशा पद्धतीने आपण जानेवारी महिन्यामध्ये त्या ठिकाणी भाजीपाला पिकाची लागवड त्या ठिकाणी करू शकतो. यापैकी तुम्ही कोणत्याही कोणत्याही एका पिकाची त्या ठिकाणी लागवड करू शकता, जेणेकरून तुम्हाला जानेवारी महिन्यामध्ये जर काही याची लागवड केली तर तुम्हाला उन्हाळ्याभर त्या ठिकाणी म्हणजे चांगलं उत्पादन हे भाजीपाला पिकं त्या ठिकाणी मिळवून देऊ शकता. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि इतर शेतकऱ्यांनासुद्धा ही माहिती त्या ठिकाणी शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.